काही लोकांना घमंड कोणत्या गोष्टीचा असतो ना हे काय सांगता येत नाही. बघा ना, जन्म दुसऱ्यानं दिला, नाव दुसऱ्यानं दिलं, शिक्षण दुसऱ्यानं दिलं, नोकरी देखील दुसऱ्यानं दिली, इज्जत देखील दुसरेच देतात. आयुष्यातील पहिली आणि शेवटची आंघोळ सुद्धा दुसरेच घालतात. मेल्यानंतर संपत्ती देखील दुसरेच वाटून घेतात, स्मशानात देखील दुसरेच घेऊन जातात. एवढं असताना सुद्धा माणसाला कोणत्या गोष्टीचा घमंड आहे ना हे सांगणं खूप कठीण आहे. मला सांगा, मेल्यानंतर आपल्या बरोबर येतं तरी कोण सांगा ना. पत्नी घरापर्यंत, नातेवाईक स्मशानापर्यंत, आपला मुलगा अग्निदानापर्यंत, तिथून पुढं शेवटी आपल्या सोबत येतं ना ते फक्त आणि फक्त कर्म. म्हणून कर्म चांगलं करा. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. रामकृष्ण हरी.